आवश्यक त्या ठिकाणी मराठी वापरण्याचा आग्रह चुकीचा नाही, मात्र त्यासाठी कायदा हातात घेऊ नये असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नागपुरात पत्रकारांशी बोलत होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल गुढीपाडवा मेळाव्यात मराठी संदर्भात मांडलेल्या भूमिकेसंदर्भात पत्रकारांनी विचारलं असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. सगळ्यांना सोबत आणि विश्वासात घेऊन राज्य चालवणं हे महायुती सरकारचं उद्दिष्ट असल्याचं सांगत राज ठाकरे यांनी जे मुद्दे मांडले त्यावर विचार केला जाईल असं फडणवीस यांनी सांगितलं.
राज्य चांगलंच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि राज्य चालवत असताना सर्वांची मदत घेऊन, सर्वांना विश्वासात घेऊनच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे. शेवटी राज्य चालवत असताना सगळ्यांना सोबत घेऊन चालवणं हाच खरं म्हणजे आमचा उद्दिष्ट आहे. ज्या ज्या ठिकाणी मराठी वापरणं आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी ती वापरली गेली पाहिजे हा आग्रह असणं हे चुकीचं नाही. फक्त याकरता कायदा हातात घेणं हे मात्र चुकीचं होईल. मला अपेक्षा आहे की कोणी कायदा हातात घेणार नाही.
महाराष्ट्रातील नद्या या स्वच्छ झाल्या पाहिजेत यासाठी सरकारचा देखील प्रयत्न आहे, यासाठी काही मोहिमा हाती घेण्यात आल्या आहेत असं फडणवीस यांनी सांगितलं.
निश्चितपणे महाराष्ट्रातल्या नद्या या निर्मळ झाल्या पाहिजे, त्या अविरल झाल्या पाहिजे असा आमचाही प्रयत्न आहे. याकरता आपण काही मिशन हातामध्ये घेतलेले आहेत. हे काही फार लगेच करण्यासारखे कामं किंवा होणारी कामं नाही आहेत, कारण प्रत्येक महानगरपालिका, प्रत्येक नगरपालिका, प्रत्येक ग्रामपंचायत याचं एफ्लुएंट ट्रीट करावं लागतं, त्यासोबत उद्योगाचं एफ्लुएंट ट्रीट करावं लागतं, वेगवेगळ्या नाल्यांचं पाणी ट्रॅप करून ते ट्रीट करावं लागतं. एक खूप मोठा हा कार्यक्रम आहे, थोडा वेळ खाणारा, थोडा खर्चिक कार्यक्रम आहे, पण हा केलाच पाहिजे या मताचे आम्ही असल्यामुळे याची सुरुवात आम्ही ऑलरेडी केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की यावेळी ज्यावेळेस आपला कुंभमेळा होईल त्यावेळी कुंभमेळ्यामध्ये पवित्र गोदावरी नदीमध्ये लोक ज्यावेळेस आंघोळीला येतील किंवा स्नानाला किंवा त्या ठिकाणी एक प्रकारे स्नान करण्याकरता येतील त्यावेळी त्यांना स्वच्छ पाण्याचा अनुभव कसा देता येईल हाच आमचा प्रयत्न आहे.
मशिदीवरील नियमबाह्य भोंग्यांसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाचं तंतोतंत पालन महाराष्ट्र सरकार करेल असं त्यांनी सांगितलं. कोणत्याही परिस्थितीत औरंगजेबाचं उदात्तीकरण होऊ देणार नाही असं ते म्हणाले. नागपूर जिल्हा सहकारी बँकेवर महाराष्ट्र